गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या अखंड गजरात भक्तिमय व भावपूर्ण वातावरणात घरगुती गौरी गणपतीचे गुरुवारी विसर्जन करण्यात आले. गेली पाच दिवस अमाप उत्साहात गणेश उत्सव सोहळा गणेश भक्तांनी साजरा केला. विधिवत पूजा व आरती करून घरगुती गणपती बाप्पाबरोबरच गौरींचे विसर्जन करण्यात आले. परिसरातील गणेश भक्तांनी विहीर, तलाव, नदी या ठिकाणी घरगुती गणपतीचे व गौरीचे विसर्जन केले. तसेच विहीर, नदी, तलाव प्रदूषण होऊ नये याकरिता निर्मल्य दान करण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॉली ठेवण्यात आली होती. कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीने निर्मल्य दान केलेल्या आव्हानास गणेश भक्ताकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. गणेश भक्ताकडून निर्मल दान करून नदी, तलाव, विहीर प्रदूषणमुक्त होण्यास पाठबळ मिळावे. तसेच दुर्गेवाडी येथील गोल्डन गणेश कला व सांस्कृतिक मंडळ दुर्गेवाडी वसाहत नंबर दोन यांच्या वतीने दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील गणेश मूर्ती व गौराई प्रतिष्ठापना केलेल्या सर्वच कुटुंबातील पुरुष व महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून डॉल्बीला फाटा देत टाळ मृदुंगाचा गजरात व विठुरायाच्या गजरात गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात मिरवणुकीने कुंभोज येथील गाव तलाव येथे प्रस्थान केले. यावेळी कुंभोजचे बीट अंमलदार शिंदे यांनी दिंडीस भेट दिली. पाहत रहा N fifty one news.
Durgewadi वसाहत नंबर दोन मधील गोल्डन गणेश कला व सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीनं गेली वीस पंचवीस वर्षे सातत्यानं दिंडीचा कार्यक्रम आयोजित केले करत आहे. आणि ह्या याचा उद्देश असा आहे की लोकांना जागृत करणं, आपली जी परंपरा आहे, जे आपले जे जी परंपरा टिकवण्याची जी हे आहे, ही कला या मंडळाने सादर करण्याचे आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी या कलेमध्ये सर्व लहान पोरं उपस्थित होऊन लहान पोरांचा सहभाग होतो. आणि याचा संदेश एक असा आहे की सर्व लोकांनी अशा पद्धतीने डीजेला दुजोरा देऊन डीजेचा न वापर करता दिंडीचा वापर करून आपली संस्कृती टिकवून आपलं जे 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 रत्न आहे हे सांभाळून त्यासाठी या दिंडीचा वापर आम्ही करत नाही. सातत्याने आम्हाला खूप महिलांनी वगैरे साथ दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने आमचा एक संदेश आहे सर्वांना की डीजेला दुजोरा देऊन दिंडीमार्फत असा उपक्रम साजरा करावा आणि याचा आनंद घ्यावा, असा गोल्डन गणेश कला व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं व कार्यकर्त्यांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं.